स्वागत आहे सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. तरी आता आम्ही सर्वजण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जमलो. खूप मजा केली व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गणपती बाप्पा
कसा रे हो, असा ब्लॉग
आला रे, चल रे अण्णा.
अरे मोर्या पण तुम्ही घेतला. गणपती बाप्पा
मोरया. अरे बाप्पा. हे बारस.
गणपती बाप्पा मोरया.
चला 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 पटापट चला बाहेर.
भैया.
हे बाप्पा इकडे बसलात काकी सगळीकडं.
अरे दाखव ना गणपती आता. गणपती दाखव.
हा मग बस मानव गाडी काय नाही, राहू दे चल. गणपती बाप्पा
मोरया.
हे बघ.
बाबाला घे.
मग घेतला ना.
बाबाला घे.
हा.
बाबाला घे ना आपल्या. अरे बाबाला घे ना, बाबा तर मेन माणूस आहे.
घेतला तर.
तुला सांगितले ते तरी कर रे, तुला ब्लॉग नाही बनवता येत. तू आधी जरा.
अरे काय रे गाव जय है राजा है. मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
नवरा बायको पाया पडतात. Superstar builder.
Hello.
काय अर्थ गणपती लागतो.
सार्थक.
सार्थक. गणपती बाप्पा
मोरया. याने घेतला रे पेरू.
सफरचंद.
गणपती बाप्पा मोरया.
चपली गाडी, चपली चपली. कुठं?
घर भरला जागा कशी झाली आम्हाला. या ना या.
चालू गेले, जाऊ दे, लाईट गेले.
असू दे ना.
टी शर्ट नाही दिलं तुम्ही, टी शर्ट.
चालेल. अरे काय मोरया. हार्दिक.
बाडे ए हार्दिक, ये प्रसाद घ्या रे बरं.
प्रसाद माणूस कसला मोठा आहे हो बाबा.
वन साइड माणूस.
दूर बघा ना कसला आहे.
वा
सफरचंद चोरलाय. गणपती बाप्पा
मोरया
मस्त रे कुणाल. पुढे आयला. बसून घ्या आता, जेवण झालं बरोबर. बघू जेवायला. टाइम नाही अजून, एकवीस करायचे आहेत गणपती.
वन साइड आहे सगळं.
सत्यनारायणाची पूजा आहे. गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मस्त रे. असं येऊ.
अरे हे पाणी पडतोय.
अच्छा गाव
ए, काठातनं पाणी पडतंय.
कसं आहे?
तो हमारी रक्षा करते ही हैं, पर आज के माहौल में हमें भी अपनों की रक्षा करनी चाहिए. इसीलिए इंटरनेशनल सनी सनफ्लावर ऑयल से खाना मैं अपनों को बनाती हूँ.
घे, घे, घेतला घेतला. चला चला चला, यांनी घेतलं चार पेढ घातलं.
आयुक्ता
ए, सलीम भाई.
मोठा माणूस इकडे बसलाय.
लहान दिसलाच नाही.
साई इकडे बघ.
सलीम भाई, सलीम भाई.
चला सलीम भाई जेवायला बसले. गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
ए रतालिया, ए रतालिया.
इकडे व्हिडिओ करतात बाहेर.
ये याचा डोळा काय ते आला मोठा माणूस का लागतोय?
अरे पाया पडदा सोडून येऊ इकडे खातोय.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
घ्या रे प्रसाद घ्या आणि जेवण पण घ्या.
चला चला.
ए डाव्या हातात कुठे घेतोय?
हे जेवण घ्या ना.
नाही, पोट भरलं खाऊन खाऊन पाला.
जेवा ना, जेवा थोडासा जेवा.
नितीन मिंडा कुठे?
चांगला युवा रे माणसं भाऊ.
मोरया. बरी बाबू.
घ्या रे पोरा.
आला भाऊचा विंडू निघला. ए अरे त्यांनी काय काय घातलाय? ए बघू धीरे इकडे केली ना काय ही बाग.
हा बुटा कुठे?
जर फोडचा होशील नाही तर काम कर.
टमाटा.
चार पाच पाय असतील.
बेकार काम आहे रे. ये बाळा टाकला असता आता.
चोरली काका गेलाय.
कोण?
गणपती बाप्पा
मोरया.
<laughs>
बनच्या
बायच्या या काय बरोबर नाही रे.
भाऊजीच्या दोन उपटी घाली हो मग.
कसला आलाय बघ इकडं बघ. घेतले ना.
ही आपली का बाली टी शर्ट.
<laughs> पक्का भारी दिसतोय.
गाड्या बिड्या उचलतील हो.
ते गाड्या बिड्या उचलतील.
बाबूला एक केला आणि आला लागेल.
पाणी आलं, पाणी आलं,
पाणी आला आला चालू केला कर चल चांगली कर.
पाणी काय बागाने
आला
तो काय इकडे येईल तो. तो काय आला इकडे. युट्यूबला टाक.
युट्यूबलाच.
मारलाच नाही आला.
हा बरे.
तर तुम्हाला मी सांगतो, इथं पाणी येतो, इथं पाणी येतो.
थांब दादा. हा आता बोल.
मस्त बोलला का तो इथं शिया ना ह्यो.
बोल रे बोल. हा
आपला
ती गाडी काय या झाली का?
ए बुंगाट, ए बुंगाट,
माझ्या पोराला हे गेलो.
हा
तिकडे ये, काय केलं बघ.
ह्यो आपला तो
ए ते बायडानी मोठा
चला रे.
काहीतरी घेतला.
इथं काळ्या इथं खिडकीत बसलेला आहे आमचा.
काल्या लाचकूर शं दोनशे टक्का येणार.
घेऊ नका रे असली. हे केली आहेत बघ, केली आहेत बघ.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नवीन आहे. नवीन नवीन जनरेशन.
चला चला रे चला चला. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
अरे वा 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 डाव बसलाय.
गावात आहे
बादल ग्रुप आहे.
बादल ग्रुप.
काहीतरी घेतला याई. हे कुणी काय घेतला?
मी घेतला बॉक्स.
धीर ये ये धीरजने बॉक्स उचलला.
एक एक लाईन.
पोरा लक्ष ठेवा.
<laughs>
जय जय राम.
ये जनक
ए बसा बसा रे, घ्या.
नाही नको जेवा. कोरा केला तो कोरा.
कोरा लागेल बस. अरे अरे अजून
अरे
चाट पोहे लागतील. अरे
पोहे लागतात.
चाट पोहे.
चाट पोहे लागतात.
अरे बेकार.
मला बाजरीच्या भाकरी चूर मस्त.
बिट्याचा वास का ही बाग कसं आहे. चला हे नाईट करून झोपल्यात. अक्षय
मस्त आहे आता.
सर पुढे, सर पुढे.
कुठे गेला रे
Sir sir sir
sir?
Sir हो सर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हम कवट्या बिवट्या.
ए गेली गेली गेली. कोणी? गणपती बाप्पा यो इकडे बसलाय. अरे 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 घे घे घे.
कधी बनवणार रे?
हे ब्लॉगर व्यवस्थित.
चला आता पुढे. चला चला पुढे. चला आज
ते नाच.
मोरया मोरया. ये घ्या रे. हाय गाईज, चला चला.